एक एक लास्ट प्रश्न घेऊ आपण.
महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण सगळ्याच पक्षाकडनं केलं जातं आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये जे आहे ते जातीतलं द्वेष एकामेकांविषयी निर्माण झालेला आहे. उदयनराजे काय आवाहन करेल महाराष्ट्रातल्या जनतेला?
अहो, जी जाता जाता जात नाही तिला जात म्हणतात. हे जातपात जर नसती, जात जर नसती तर खरंच हा देश आणि हे संपूर्ण जग फार सुखी असतं. पण मला एक समजत नाही, एका बाजूला आपण जातीपातीचं हे म्हणायचं, मग एवढी हिपोक्रेसी का?
हम्म.
चुकून माकून ज्या कोणी आजारी पड पडू नये, प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहू द्या, कोणाचाही ॲक्सिडेंट होऊ नये. पण ज्यावेळेस समजा असे अशी काहीतरी घटना पडती जेव्हा होती त्यावेळेस का, त्यावेळेस फक्त आपण ब्लड ग्रुप बघतो, त्यावेळेस का बघत नाही की हा कुठल्या जातीतल्या ह्याचं रक्त आहे? हा रक्ताने एक आहे, फक्त एकच जात आहे, प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. हा देश अखंड ठेवायचा असेल तर आपण भारतीय आहोत एवढीच एक जात आपण लक्षात ठेवली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण व्यवस्थित हा देश महासत्तेकडे नेऊ शकू.
बर.